सैनिकांमुळेच देशवासियांची सुरक्षितता अबाधित. प्रकाशराव जमदाडे. जमदाडे फाउंडेशनच्या वतीने आजी माजी जवानांचा स्नेह मेळावा. 150 वर्ष ब्रिटिशांच्या ताब्यात असणारा भारत देश स्वतंत्र करण्यात अनेक महान व्यक्तींनी आपले रक्त सांडले. त्यामुळे स्वातंत्र्यपूर्व काळात ज्यांनी या देशासाठी बलिदान दिले त्यांचे स्मरण कधीच विसरता येणार नाही. त्यानंतर पुढच्या काळात या देशाच्या सीमा सुरक्षित ठेवण्यापासून ते आपण मुक्तपणे घेणारा श्वास हा देखील देशाच्या संरक्षणार्थ कायम डोळ्यात तेल घालून तैनात असणाऱ्या जवानामुळेच घेतो आहोत. म्हणून आजी माजी सैनिकाबद्दल नेहमीच आदराची भावना समाजात असली पाहिजे, असे प्रतिपादन जिल्हा बँकेचे संचालक प्रकाशराव जमदाडे यांनी व्यक्त केले.
युद्धामध्ये मग जम्मू काश्मीरमध्ये असू दे, श्रीलंकेमध्ये असू दे, विश्वयुद्ध असू दे, यामध्ये ज्याने ज्याने आपला या देशाच्या संरक्षणासाठी प्राण दिलं त्यांचे असणारे नातेवाईक आणि या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व पत्रकार बंधू यांचं मी फाउंडेशनच्या वतीनं मनपूर्वक आपला सर्वांचं स्वागत करतो आणि या क्रांती दिनाच्या निमित्तानं आपणा सर्वांना शुभेच्छा देतो. त्याचबरोबर आज या महाराष्ट्रामध्ये जो वंचित समाज आहे, आदिवासी समाज म्हणून, या आदिवासी समाजामध्ये असणाऱ्या जवळजवळ 23-24 जाती आहेत, याही समाजाचा आज आदिवासी दिन आहे. त्या दिनाच्या निमित्तानं मी सर्व आदिवासी बांधवांना हे या निमित्तानं मनपूर्वक शुभेच्छा देतो. निश्चितपणानं तुमच्या या सर्वांच्या शौर्यामुळं आज आपला देश स्वतंत्र झाला. महात्मा गांधींनी पहिल्यांदा या ठिकाणी देशामध्ये चलो जाऊ म्हणून 1942 साली घोषणा केली आणि 9 ऑगस्टला मुंबईच्या गॅलियन टँक पासून या आंदोलनाला सुरुवात झाली आणि 9 ऑगस्ट 1942 पासून 15 ऑगस्ट 1947 पर्यंत अनेक महान लोकांनी, महान शौर्यांनी, महान योद्ध्यांनी या भारत देशाच्या स्वातंत्र्यासाठी आपला देह अर्पला आणि आज त्यांच्याचमुळं आपण 15 ऑगस्ट 1947 ला 150 वर्ष परतंत्र्यामध्ये असणाऱ्या ब्रिटिशांच्या ताब्यात असणारा आपला भारत देश स्वतंत्र झाला आणि आपण अभिमानानं स्वातंत्र्य दिन आज 75 वर्ष जवळ पूर्ण होऊन गेले, आज आपण स्वातंत्र्य दिन साजरा करतोय. परंतु या स्वातंत्र्य दिन साजरा करत असताना ज्यांनी आपली प्राणाची आहुती दिली, ज्यांच्यामुळे आम्ही या ठिकाणी श्वास घेतोय, आज एक एक सैनिक जर बघितलं तर त्या ठिकाणी काय 50-55 डिग्री टेम्परेचर आहे राजस्थान सारख्या ठिकाणी, त्या ठिकाणी आज सेवा करतोय. त्याचबरोबर आज ठिकाणी बर्फाळ प्रदेशामध्ये ठिकाणी मायनस 10-10, 15-15 डिग्री टेम्परेचर आहे, त्या ठिकाणी सेवा देतोय. आणि या आमच्या भारत देशातला सुजाण नागरिक, भारत देशातला प्रत्येक घटक सुरक्षित राहिला पाहिजे, या भारत देशाचं नाव जगभर अजरामर झालं पाहिजे, अशी भावना जी तुमच्या अंगी आहे त्याच्याबद्दल आम्हाला या फाउंडेशनच्या सर्व सन्माननीय पदाधिकाऱ्यांना आम्ही कार्यकर्ता म्हणून तुमच्या सर्वांच्या बद्दल आम्हाला खूप अभिमान आहे. आणि या अभिमानाच्या मान्यतेतून या माध्यमातूनच की जत तालुक्यामध्ये गेल्या जवळपास 15-20 वर्षापासून या जमदाडे फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही वेगवेगळे कार्यक्रम घेतोय. त्यामध्ये आमच्या पत्रकार दिन असेल, अभियंता दिन असेल, कृषी दिन असेल, त्यानंतर रक्तदान शिबिर असेल. आपण गेल्या वर्षी सुद्धा आमच्या जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या सभागृहामध्ये आपण जवळपास 100-125 माजी सैनिकांचा फेटा बांधून सत्कार करून सन्मान केला होता. पण त्या ठिकाणी जागा अपुरी होती, त्याच्यामुळे यामुळे मी ठरवलं की आपण एक चांगल्या पद्धतीने या जत तालुक्यातल्या जवळजवळ सगळ्या आजी माजी सैनिकांना एकत्र बोलावं. आणि वास्तविक पाहता सगळ्या अधिकाऱ्यांना एवढ्यासाठी निमंत्रित केलं होतं की ज्या काय तुमच्या थोड्या बहुत समस्या असतील त्या अधिकारी आल्यानंतर त्या अधिकाऱ्याच्या माध्यमातून 10 काय समस्या सुटणार नाही, परंतु एखादी समस्या तरी सुटली एखाद्या माणसाची तर त्याला फार मोठी मदत झाली अशी भावना होईल. आणि त्यामुळे एकमेकाची सुखदुःख, एकमेकाच्या अडीअडचणी आणि तुमची संघटना मोठी व्हावी, या संघटनेला पाठबळ असावं अशा उद्देशाने खरं तर हा कार्यक्रम आयोजित केला होता. आपल्या दुर्दैवाने एक अधिकारी या ठिकाणी खरं उपयोगाची खंत वाटते, परंतु त्या त्या अधिकाऱ्यांना त्यांच्या त्यांच्या कार्यालयाच्या माध्यमातून अडचणी निर्माण झाल्या, त्यामुळे ते येऊ शकले नाही. तरी सुद्धा आपण सगळे उपस्थित राहिलात, त्यामुळे मी आपल्याला मनपूर्वक धन्यवाद देतो. निश्चितपणाने तुमचे ही वेलफेअर असोसिएशन संघटना आहे, या संघटनेच्या माध्यमातून चांगलं काम चालू आहे. की परवा मी 15-20 मिनिटं जाऊन त्या कार्यालयामध्ये बसलो होतो, तर त्या ठिकाणी चांगलं काम चालू आहे की आपल्या संघटनेच्या माध्यमातून आपल्या असणाऱ्या सदस्यांना एखाद्या प्रकारे अन्याय होतो, एखादं काय काय काम होत नाही, तर या संघटनेच्या माध्यमातून ते काम केलं जात आहे. त्याच्यामुळं आम्हाला याबद्दल आपल्याला खूप अभिमान आहे. तुम्ही सगळेजण आलात त्याबद्दल आम्हाला मनपूर्वक आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागतच केले. गेल्या वर्षी सुद्धा आपण ती ज्या आमच्या जत तालुक्यामध्ये 5 ठिकाणी स्वातंत्र्य सैनिक आहेत की ज्या स्वातंत्र्य सैनिकांनी 1947च्या त्या 42 पासून 47च्या 6-7 वर्षामध्ये या देशाच्या स्वातंत्र्यासाठी लढा दिला, मग त्या डफळापूरच्या 2 महिला आहेत, त्यानंतर आमच्या वायफळची एक महिला आहे, त्यानंतर आमच्या लकडेवाडीची एक महिला आहे आणि जतमधले मी त्यांच्या घरी जाऊन गेल्या 9 ऑगस्टला त्यांच्या घरी जाऊन सत्कार केला होता प्रत्येकाच्या. परंतु यावेळी आपण एकत्र कार्यक्रम घ्यायचा म्हणून हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. निश्चितपणानं भविष्यामध्ये या तुमच्या संघटनेच्या माध्यमातून चांगलं काम व्हावं, या फाउंडेशनच्या माध्यमातून एक या तालुक्यातला कार्यकर्ता म्हणून ज्या ज्या काही अडचणी असतील त्या आपण अडचणी सोडवण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करूया. आपण परवा सांगितलं की मार्केट कमिटीमध्ये एक आपली जागा आहे, त्या जागेवरती एखादं तुमच्या सर्व सैनिकांसाठी एखादं चांगलं सांस्कृतिक भवन किंवा सभागृह होतंय का यासाठी आपण सगळे मिळून प्रयत्न करूया की अशा प्रकारे आपण एखाद्या कार्यालयामध्ये काम एखादा कार्यक्रम घेण्यापेक्षा एखादं चांगलं सांस्कृतिक भवन झालं तर त्या ठिकाणी तुम्हाला चांगलं सोयीच होईल. कधी तुमचं लांबून जर कोण गिरगाव सारख्या ठिकाणावर किंवा कोणत्या सारख्या ठिकाणावर लांबून कोणतरी एखादा सैनिक या ठिकाणी जर आला दवाखान्याच्या निमित्तानं काही कामाच्या निमित्तानं तर त्यांना या ठिकाणी कुठं हॉटेलमध्ये किंवा इतर ठिकाणी थांबण्यापेक्षा त्या ठिकाणी थांबण्याची चांगली व्यवस्था होईल. यासाठी आपण सगळे मिळून चांगला प्रयत्न करूया. निश्चितपणानं सैनिक हा या देशाचा श्वास आहे. तुमच्या या श्वासामुळं, तुमच्या या अपार कष्टामुळं आम्ही सगळे चांगल्या पद्धतीने या ठिकाणी आज आपण या ठिकाणी आम्ही जगतो आहोत, या ठिकाणी चांगला श्वास घेतो आहोत, याचा आम्हाला खूप अभिमान आहे. भविष्यामध्ये तुमच्यासारख्या शूरवीरांची या तालुक्याला फार मोठी गरज आहे.
हा आपला तालुका हा दुष्काळी तालुका आहे. आज या ठिकाणी बऱ्यापैकी काही भागामध्ये पाणी आलेलं आहे, अजून काही ठिकाणी पाणी येण्याची प्रक्रिया चालू आहे. आज विस्तारित योजनेच्या माध्यमातून जर या तालुक्यामध्ये आपलं पाणी आलं तर आपल्या जत तालुक्यासारखा चांगला तालुका या जिल्ह्यामध्ये कोणता होणार नाही. कारण का मी गेल्या 2001 पासून जवळजवळ 24-25 वर्षापासून या जत तालुक्याच्या राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये आणि सगळ्या घटकांच्या बरोबर काम करतोय. काम करत असताना ज्या अडचणी आहेत किंवा जे प्रश्न आहेत त्याची पुरेपूर जाणीव असल्यामुळं आपण त्या ठिकाणी काम केलं. आज जर बाजार समितीमध्ये तुम्ही बघितलं, याच मार्केट कमिटी 2006-07 ला तोडून देण्याचा प्रयत्न झाला, त्यावेळी आम्ही पुढाकार घेतला. त्या ठिकाणी आणि जतमध्ये काही संचालक होते, कवठेमहांकाळचे संचालक होते, आम्ही सुप्रीम कोर्टापर्यंत लढा दिला आणि ते व्यापार ते त्रिभाजन थांबवलं. आणि आज जर बघितलं तुम्ही तर छत्रपती शिवाजी महाराज नावाचं व्यापारी संकुल आज जे आहे ती माझ्या काळामध्ये मी सभापती असताना त्या ठिकाणी पूर्णत्वास दिलं. आजमध्ये बघितलं जगतज्योती बसवेश्वर महाराज नावानं आम्ही त्या ठिकाणी भाजी आता सौदे होते त्या ठिकाणी चांगलं कार्यालय केलं. त्याच्या पाठीमागे जर तुम्ही बघितलं तर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर नावाने चाळण यंत्र आहे. त्या त्या ठिकाणी आपली ज्वारी, बाजरी, गहू, मका तुम्हाला कमी दरामध्ये चाळून देण्याची व्यवस्था किंवा वेगवेगळं करण्याची व्यवस्था त्या ठिकाणी या मार्केट कमिटी केलेली आहे. आज या भाजी कट्टा ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावानं ज्यांनी राज्यघटना लिहिली, ज्यांनी या ठिकाणी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला बोलण्याची संधी दिली, त्या घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावानं मी एक भाजी कट्टा बांधलाय. आज सकाळी जर त्या ठिकाणी तुम्ही सकाळी 6-7च्या दरम्यान जर गेला तर आज ज्या ठिकाणी म्हैसाळचं पाणी आलंय, मग हा डफळापूरचा परिसर आहे, आमच्या येळवी परिसरापर्यंत जे पाणी आलंय, या पाणी आलेल्या परिसरामध्ये आज त्या ठिकाणी भाजीचं मोठ्या प्रमाणात उत्पादन होतं. ते भाजी लोक पहिल्यांदा सांगलीला, मिरजेला सौद्याला घेऊन जात होते, काही लोक विजापूरला घेऊन जात होते. पण या कल्पनेतून या ठिकाणी भाजी कट्टा आज बांधल्यानंतर आज या भागाची सकाळी त्या ठिकाणी सौद्याला सगळे आमचे शेतकरी बांधव त्या ठिकाणी सौद्याला येतात आणि इथला व्यापारी या ठिकाणी तयार झालेला जो भाजीपाला आहे तो विकत घेऊन मग कोणत्या उबला असेल, मग संख असेल, माडगाव असेल, धूळ असेल, डफळापूर असेल, शेगाव असेल, या भागामध्ये परत घेऊन जातोय. म्हणजे चांगली सोयी, चांगली सेवा सुविधा देण्याचं काम आपण या भाजी कट्ट्याच्या माध्यमातून त्या जत तालुक्यातल्या शेतकऱ्यांना दिलं. शेतकऱ्याला जे सांगलीला 10 रुपये 12 रुपये दर तो 15 रुपये मिळायला लागला, जायचा याचा खर्च वाचला आणि त्याचा वेळ वाचला आणि व्यापाऱ्यांना सुद्धा तिथून इथं आणण्यापेक्षा व्यापाऱ्यांना सुद्धा चांगल्या प्रतीचा माल या ठिकाणी आपल्याला मिळाला. त्याचाही उपयोग या ठिकाणी निश्चितपणाने आपल्याला झाला म्हणलं तर काही वावगं ठरणार नाही. त्यानंतर आपण कायमपणे काम करत या तालुक्याची सेवा करणं आणि तालुक्याला चांगल्या सुविधा जेवढे शक्य आहे तेवढं, काय एखादा डोंगर कुठला उचलून देणार नाही किंवा तुमच्या इथे येऊन काय पाणी पाजणार नाही, पण तालुक्याच्या ज्या गरजा आहेत, तालुक्याला जी गरज आहे, या तालुक्याच्या गरजा पूर्ण करण्यासाठी आपण निश्चितपणाने चांगलं काम करण्याचा प्रयत्न या तालुक्यामध्ये केलेला आहे. आज जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या माध्यमातून गेल्या 2.5 वर्षामध्ये आपण शेतकऱ्याच्या बांधापर्यंत जाऊन ज्या ज्या योजना जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या योजना त्या त्या लोकांना पटवून देऊन त्या योजना पूर्ण करण्याचं काम आपण निश्चितपणाने चांगल्या पद्धतीने करण्याचं काम या ठिकाणी आपण केलं. गेल्या 95 वर्षाच्या इतिहासामध्ये जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या माध्यमातून कधी शेतकऱ्यांना व्याज माफीची सवलत दिली गेली नव्हती. या महाराष्ट्रामध्ये 36 जिल्हा मध्यवर्ती बँक आहेत, पण सांगली जिल्हा मध्यवर्ती एकमेव बँक आहे की ज्या बँकेनं शेतकऱ्यासाठी OTS योजना राबवली आणि आमच्या जत तालुक्यातल्या 2653 लोकांना जवळपास 12.5 कोटी रुपयाचा परतावा आणि 18.5 कोटी रुपयाची व्याज माफी हे पहिल्यांदा जत तालुक्याच्या शेतकऱ्याला आपल्या माध्यमातून या जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या माध्यमातून या ठिकाणी मिळवून दिली. आज तुम्ही सगळे जवळपास तुमची सगळी खाती नॅशनल बँकेत आहेत माझ्या सैनिक लोकांची, त्यामुळे तुम्हाला तिथली अडचण आणि जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये तुम्ही फरक बघा. आज त्या ठिकाणचे येणारे अधिकारी सगळे बिहार, उत्तर प्रदेश या ठिकाणचे अधिकारी आहेत. कुठला सैनिक आहे किंवा कोण काय, त्यांना तो मोठा उद्योगपती आहे का, नोकरदार आहे का, पुढारी आहे का, आमदार खासदार आहे, याच्याशी काही घेणं देणं नाही, परंतु त्यांची सेवा, त्यांची नोकरी भलं ते भलं. पण आम्ही जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये तशा प्रकारची योजना न करता चांगल्या ज्या ज्या योजना होत्या, ज्या लोकांच्या उपयोगी योजना आहेत, ज्या या दुष्काळी तालुक्यातल्या शेतकऱ्याला मदत करणार आहेत, त्या सगळ्या योजना आता जिल्हा मध्यवर्ती बँकेत आपण घेतलेल्या आहेत. आज केंद्र सरकारच्या योजना आहेत, राज्य सरकारच्या योजना आहेत. केंद्र सरकारच्या माध्यमातून प्रधानमंत्री अन्न प्रक्रिया सूक्ष्म योजना आहे की त्या योजनेच्या माध्यमातून तुम्ही कोणतेही व्यवसाय करतो म्हणला, प्रक्रिया उद्योग, मग एखादी पिठाची चक्की काढतो म्हणला, शेवायची मशीन करतो म्हणला, कांडप चटणी कांडप मशीन करतो म्हणला, बेदाना नेटिंग वॉशिंग मशीन करतो म्हणला, त्याला 35% अनुदान आहे. एखाद्या द्राक्षाच्या बागेला एखादा बेदानाचं शेड करतो म्हणाला तर त्याला सुद्धा 90,000 रुपये अनुदान आहे, 3 लाख रुपये बँकेचं कर्ज आहे. तुमचं एक शेड, एक एकर बाग असेल तर त्याला आपण एक शेड देतोय. या बाबतीत गेल्या वर्षभरामध्ये योजना चालवून एक वर्षभर झालं, या वर्षभरामध्ये या जत तालुक्यातल्या जवळपास 219 लोकांना आम्ही 9.5 कोटी रुपयाचं कर्ज वाटप केलं आणि जवळपास 2.75 कोटी रुपयाचं अनुदान, त्याला 35% अनुदान आहे, ते अनुदान देण्याची व्यवस्था या जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या माध्यमातून केली. आज जिल्हा मध्यवर्ती बँकेत वेगवेगळ्या समाजासाठी महामंडळ आहे. अण्णासाहेब पाटील मराठा समाजासाठी अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ आहे. इतर लोणारी, धनगर, आटकर, इतर जे 12 बलुतेदार आहेत, इतर मागासवर्गीय समाजासाठी इतर मागासवर्गीय महामंडळ आहे. मागासवर्गीय लोकांच्यासाठी महात्मा फुले मागासवर्गीय महामंडळ आहे. ही महामंडळ पहिले आमच्या बँकेकडे नव्हती, ही महामंडळ पहिले नॅशनल बँकेकडे होती. त्यावेळी बरेच लोक माझ्याकडे यायचे, साहेब तुम्ही संचालक आहे, थोडं त्या बँकेत सांगा माझं काम, मला ते स्टेट बँकेमध्ये माझं काम करत नाही. पण त्या मला सांगितल्याप्रमाणे त्या स्टेट बँकेमध्ये किंवा नॅशनल बँकेमध्ये असणाऱ्या अधिकाऱ्यांना जमदाडे संचालक आहे का सरपंच आहे का कोण नागरिक आहे त्यांना काय घेणं देणं नाही, त्याच्यामुळे मी त्यांना सांगणार गाड्या आमच्याकडे माझ्या हातनं काय होत नाही, ते काय आपला अधिकारी ऐकत नाही. याची मला थोडीशी खंत होती, त्याच्यामुळे आम्ही पाठपुरावा केला आणि या सगळ्या योजना आपण जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये घेतल्या. त्या जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या माध्यमातून आज आपण अण्णासाहेब पाटील विकास महामंडळापासून जवळपास 100-125 लोकांना या ठिकाणी कर्ज वाटप केलं की ज्याची व्याज माफी आहे. त्याचं व्याज हे महामंडळ भरतंय. इतर मागासवर्गीय महामंडळ असू दे, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ असू दे, ते सगळ्यांचं व्याज हे महामंडळ भरतंय. त्याचाही फायदा आपण या ठिकाणी घेण्यासाठी प्रवृत्त करावं. वेगवेगळ्या योजना, वेगवेगळं माध्यम हे जिल्हा मध्यवर्ती बँक आहे. ज्यावेळी आपला आर्थिक स्तर चांगला असेल, ज्यावेळी आपण आपला आर्थिक आर्थिक कुटुंब चांगला असेल त्यावेळी आपण आर्थिकपणानं चांगल्या पद्धतीने काम करू शकतोय. त्याच्यामुळं चांगला विचार घेऊन या तालुक्यामध्ये काम करण्याचा प्रयत्न केला. आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित राहिलात. आपण एवढ्या वेळात वेळ काढून या फाउंडेशनच्या आमच्या विनंतीला मान देऊन आपण या ठिकाणी आलात, त्याबद्दल परत एकदा आपल्या सर्वांचं स्वागत करतो. कधी बँकेच्या बाबतीत असू दे, तालुक्याच्या प्रश्नाच्या बाबतीत असू द्या, ज्या ज्या आपल्या अडचणी असतील किंवा जे जे प्रश्न असतील एका विचारानं सोडू. पक्ष कोणता, पार्टी कोणती, हे कोणतं वेगळा, परंतु पक्ष पार्टीपेक्षा सुद्धा आपला तालुका, आपलं कुटुंब आणि आपला देश हा सगळ्यात महत्वाचा आहे. तुम्ही तर सगळा आपला देश महत्वाची मानणारे सगळे सैनिक आहात. तुमच्या सैनिकाबद्दल आमच्या मनामध्ये खूप मोठा अभिमान आहे, तेवढंच तुमच्या आदर आहे. या आमच्या विनंतीला आपण सगळेजण उपस्थित राहिलात त्याबद्दल आपणा सर्वांचं या ठिकाणी परत एकदा फाउंडेशनच्या वतीनं स्वागत करतो. या कार्यक्रमाचा उद्देश एवढा आहे की तुमचा जो तुमचं कष्ट आहे, तुमचा जो विचार आहे त्याला मानाचा मुजरा करायचा, तुम्हाला नमस्कार करायचा, तुमचा आदर राखायचा आणि ज्या जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या वेगवेगळ्या योजना आहेत त्या योजनांची माहिती द्यायची. या योजनेच्या माध्यमातून एक नाही दोन तीन लोकांनी जरी फायदा घेतला तर निश्चितपणाने आम्ही केलेल्या योजनेचा वापर या जत तालुक्यासाठी झाला, अशा प्रकारचं योगदान आम्हाला त्यांचं समाधान होईल. म्हणून आपल्याला परत एकदा आलेल्या सर्व आजी माजी सैनिकांचं, वेलफेअर असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांचं मी फाउंडेशनच्या वतीनं मनपूर्वक स्वागत करतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.